काय बाया डंगरी आहे, डोलकी बडावल्यावाने दोन्हीकडून बडावती, काडीमोड करून ठेवायचा आमचा. रडू नको बाळा मी पा अरे देवा, अग आला ग बाई, पप्या आला ग बाई.
आई.
बस बाळा.
अगं माझी आई कशी आहे?
काय सांगू पप्या तुला, बरंच म्हणायचं, तोंड असून मुकच राहायचं. वाढवलं तुला नऊ महिने नऊ दिवस, पण तुझी हिरवीन पाहून फिटली माझी हवस.
अगं अगं आई, असं का म्हणालीस?
काय सांगू, उठती आठ वाजता आणि ब पालती पडती दोन तास त्या मोबाईलवरच.
होय.
हम्म, माझं कौतुक ऐकून झालं असेल तर तेवढा फोन उचला, मित्राचा आहे तुमच्या.
अगं उचल की तेवढा, तेवढं बी कराय नको का?
बघितलं का बाया पप्या, हे असंच असतं, वायच पण काम कराय नको म्हणती, मिचकी करते सगळं.
अब देख तू.
होय का आता, होय का आता? थांबा आता तुम्ही गेले, फोन स्पीकरवरच टाकते. हम्म.
अरे ल अरे.
बघ बाया पुरी, म्हणलं होतं मेल्यावर लक्ष ठेव, बापाव गेलाय मुर्दा. मला तर वाटतं बाईचा विनाद असेल याला, बाईचा पण.
नाही.